हॅलो, पार्ट 2मध्ये बघणार आहोत आपण सुकटीची चटणी. तर त्यासाठी लागणार साहित्य, आधी आपण तेल गरम करून घेऊयात. कांदा परतून घ्यायचा आहे, लसूण आणि आल्याचा Thecha आहे आणि मिरची. हे परतून झाले की आपण हळद, मसाला, काळा मसाला आणि मीठ हे टाकून आपण चांगलं परतणार आहोत. पार्ट 1मध्ये आपण बघितली होती की कसं सुकट वॉश करायची आणि प्रिपेअर करायची सुकट चटणीसाठी. तर आता आपण ती सुकट आपण यूज केली आहे. जर तुम्ही तो पार्ट पाहिला नसेल तर तुम्ही तो यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे, तो बघा. ह्याला आपण एक 5 ते 10 मिनटं चांगली परतून घेणार आहोत. ह्यात आपण पाणी ॲड नाही केलेलं आहे. अशा पद्धतीने आपली सुकटची चटणी तयार आहे. आता आपण त्याला काढून घेणार आहोत. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.